मित्रांनो, या भावाचा आवाज बिलकुल साजन बेंद्रे यांच्यासारखा आहे. तर या गरीब भावाला आपण अ, नक्की सपोर्ट करा, कारण आम्ही ठरवलं आहे अ, याला एक महान गायक आणि मोठं गायक बनवण्याचं स्वप्न. तर त्याचं गाणं तुम्ही ऐका. गा मित्रा.
अग सांग काय मिळालं मला धोका दिल्यावर, पण रडू नको राणी माझा जीव गेल्यावर.
वा, खरंच खूप भारी आहे,
अग रडू नको जानू माझा जीव गेल्यावर.
मस्त. हम्म.
अग तुझ्या समोर दिली नाही किंमत कुणाला, तूच दिशील धोका नव्हतं वाटल मनाला. अग तुझ्या समोर दिली नाही किंमत कुणाला, तूच दिशील धोका नव्हतं वाटल मनाला. आता पुरे झाला खेळ गेली निघून वेळ, आता पुरे झाला खेळ गेली निघून वेळ. अग विरहाच्या अश्रूत माझी काया नल्यावर, पण रडू नको जानू माझा जीव गेल्यावर. अग रडू नको जानू माझा जीव गेल्यावर.
तर मित्रांनो, आहे का नाही साजन बेंद्रे यांच्यासारखा आवाज? खरंच खूप सुंदर आवाज आहे.